पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने सोलापूर लोकसभेचा उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सर्व चालकाच्या वतीने मताची ओवाळणी देऊन प्रणिती शिंदे यांना लोकसभेत पाठवण्याचा निर्धार देखील करण्यात आला. मागील 2 वर्ष भाजपच्या खासदारांनी कोणतेही विकासाचे काम केलेले नाही. भाजपकडून केवळ फसवाफसवीची आश्वासनं देण्यात आली आहे. त्यामुळे यावेळी सोलापूरची लेक म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजय करण्याचा निर्धार रिक्षा चालक संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा चालक संघटनेच्या वतीने बुधवारी प्रणितीताई शिंदे यांच्याशी संवाद साधून आपला पाठिंबा जाहीर केला. तसेच आजपासून प्रणिती शिंदे यांचा प्रचार सुरू करणार असल्याचे देखील रिक्षा चालकांनी स्पष्ट केलं. मुद्द्याचं बोला ओ या अभियानांतर्गत संवाद साधत असताना रिक्षा चालकांनी यावेळी त्यांच्या दैनंदिन व्यवहारातील समस्या मांडल्या. पेट्रोल, सीएनजीच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. यावेळी सोलापूरचा खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजय करण्याचा निर्धार रिक्षा चालक संघटनेकडून व्यक्त करण्यात आला. गेले 10 वर्षापासून सोलापूर शहराचा विकास रखडलेला आहे. त्यामुळे यावेळी सोलापुरातून आपल्या हक्काचा उमेदवार निवडून येणे गरजेचे आहे. म्हणून सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा चालक संघटनेचे स्थानिक उमेदवाराला निवडून देण्याचा निर्धार केला आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करणार असल्याचं रिक्षा चालक संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं. प्रणिती शिंदे यांनी वेळोवेळी रिक्षा चालक संघटनेच्या प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवला आहे. तसेच मोदी सरकारने जो ड्रायव्हर विरोधी कायदा करण्याचा घाट घातला होता, त्याला देखील प्रणिती शिंदे यांनी जोरदार विरोध दर्शवला होता. त्याची ही कामाची पद्धत पाहता सोलापूर लोकसभेसाठी अशाच एका तरुण तडफदार खासदाराची आवश्यकता होती. त्यामुळे ज्याप्रमाणे दिवाळी, राखी पौर्णिमाला ओवाळणी दिली जाते, त्याचप्रमाणे रिक्षा चालकाच्या मदतीला धावून येणाऱ्या ताईंना मताची ओवाळणी देऊन दिल्लीत पाठवण्याचा निर्धार करत असल्याचं विश्वास संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी रिक्षा चालकाशी संवाद साधत असताना आमदार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोला हो या अभियानांतर्गत विरोधी पक्षाच्या उमेदवारांना सोलापुरातील विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यास भाग पाडणार असल्याचं स्पष्ट केलं. मागील 10 वर्षात भाजपने आणि त्यांच्या सोलापुरातील खासदाराने आश्वासन व्यतिरिक्त काहीच दिले नाही. यातून मतदाराची फसवणूक झाली आहे. आता त्यांच्याकडे विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काही उरलं नाही, म्हणूनच ते विषयांतर करण्याचा प्रयत्न करत आहेत. यासाठी त्यांना मुद्द्यावर बोलण्याचा आग्रह सोलापूरची जनता यापुढे करेल असा विश्वास देखील प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधले. भाजप सरकारने रिक्षा चालकासाठी कल्याणकारी महामंडळाची घोषणा केली होती, मात्र ते अद्यापही प्रलंबित आहे. तसेच शहरातील रिक्षा चालक देण्यात येणारे खुले परमिट बंद करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली. याशिवाय वाहतूक शाखेकडून ऑनलाईन ई चलन पद्धत दंड करण्यात येतो, त्याबाबत वाहतूक शाखेने पुनर्विचार करायला हवा, अशी समस्याही रिक्षा चालक संघटनेच्या वतीने मांडण्यात आली. शहरातील रिक्षा चालकाने एकत्र येत प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दर्शवला. यावेळी ऑटो रिक्षा संघटनेचे शहराध्यक्ष विकास काळे, संघटनेचे प्रमुख सल्लागार दिलीप खंदारे, संघटनेचे सेक्रेटरी सुनील शरणप्पा माने, संघटनेचे खजिनदार नागेश माने, शिवाजी साळुंके, तसेच संस्थापक अध्यक्ष आतिश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष महेश बनसोडे, सोलापूर शहर सचिव सूरज जाधव यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.